हा section N H one six six आहे. ट्राफिक जड वाहनांसाठी बंद केलेली आहे, पंधरा मिनटं झाली असतील आणि पाण्याचा प्रवाह जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत पाणी आपली जी वाहतूक आहे ती ब- बंदच राहणार आहे सर्व वाहनांसाठी. N H one six six Sangli to Solapur.
मी लहू अवताडे कामती. अ, कोल्हापूरवरून येणाऱ्या जे गाड्या आहेत त्या किंवा सोलापूरवरून कोल्हापूरकडे जाणाऱ्या गाड्या आहेत त्या ते मागील तासापूर्वी बंद केल्यानंतर इथं गाडी वळवावळीचं फरक खूप गोंधळ होत असल्यामुळं जिथं कट पॉईंट आहे तो कोल्हापूरकडल्या साईडला बाजूला घोडके वस्तीकडे वळताना कट पॉईंट आहे, तिथं आता बॅरिगेड लावलेत आणि इकडल्या बाजूला जिथून ब्रिज आहे कारखान्यापासलं तिथं बॅरिगेड लावलेत, जेणेकरून पुढे येऊन इथं अ, ब- पुलावरती गोंधळ होणी किंवा गाडी वळवावळीला त्रास होणी. तर या रूटनं प्रवास करणाऱ्या प्रत्येकाला विनंती आहे की त्यांनी अगोदर फोन करून शहानिशा करावी आणि नंतरच प्रवासाला बाहेर पडावं. गरज असेल तरच प्रवासाला बाहेर पडा, अन्यथा घरी थांबावं. एकतर पाऊस वाढत आहे, वर भूम परांडाकडे झालेलं जास्ती पावसाचं प्रमाण आता आपल्याकडं सगळ्यांनीच बघितले की तास जसं जसं तास जाईल तसं प्रेशर पाण्याचा वाढा लागलाय, पाणी पसरत आहे.
माझे नाव सोमनाथ मनोहर शिंदे, मी विस्तार अधिकारी पंचायत उत्तर पंचायत समिती येथे कार्यरत आहे. आता या ठिकाणी आपण बघतोय की आता रात्रीचे बारा एक वाजत आलेले आहेत. अद्याप हे ग्रामपंचायत प्रशासन असेल, तालुका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, प्रशासनामार्फत संपूर्ण गावातील ग्रामस्थांना असं आवाहन केलेलं आहे की सुरक्षित ठिकाणी आपण प्रशासनाच्या माध्यमातून आणि गावातील स्थानिक पुढाऱ्यांच्या माध्यमातून अ, शाळा आणि बाकीचे इतर जे काय अ, व्यवस्था आहे तर त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी सर्वांना आपण त्या ठिकाणी हे करतोय, म्हणजे स्थलांतरित करण्याचा प्रयत्न करतोय. बरेचसे ग्रामस्थ यासाठी सकारात्मक प्रतिसाद देत आहेत, परंतु अद्यापही बऱ्याचशा ग्रामस्थांनी त्यांना आपण वारंवार अ, आव्हान करून सुद्धा त्यांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला नाही. त्यांना स्थलांतरित करण्याची कार्यवाही सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बघतोय की उत- उत्तर पंचायत समिती असेल किंवा उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये एकूण आठ गावं बाधित झालेली आहेत, पूरग्रस्त म्हणून बाधित झालेली आहेत. तर त्याच्यामध्ये आमच्या तालुक्याचे गटविकास अधिकारी माननीय भोंग साहेब असतील, तहसीलदार अ, पाटील साहेब असतील, त्यानंतर पडदुणे साहेब असतील, आपले प्रांत अधिकारी आहेत. तर ही सर्व टीम अद्याप म्हणजे आत्ता बारा एक वाजलेले असताना सुद्धा फील्डवरती सतत कार्यरत आहेत. म्हणजे अगदी प्रत्येकाच्या डोअर टू डोअर जाऊन त्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची ते कार्यवाही सुरू आहे. आणि आम्ही सर्व ग्रामस्थांना आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून असे आवाहन करतो की सर्वांनी पूर अ, स्थितीचा अंदाज घेऊन सुरक्षित ठिकाणी आपण जावे, अशा पद्धतीने आम्ही सर्वांना आवाहन करतो.